म्हणजे मला पहिल्यांदा विलन करताना अशा पद्धतीचं एक अ, ज्याला न्यूनगंड असतो आणि त्याला चॅलेंज बसतो लहानपणी आणि तो कसा पार करतो आणि तो त्याचा व्यवसाय कसा शुद्ध पद्धतीने करतो आणि अ, म्हणजे कसं होतं ना, लवेबल, इनोसंट आणि तरी पण क्रूर असा विलन करायला मिळालं. मुख्य म्हणजे हलप्पनवार आणि मुसंडीकर हे जे दोन निर्माते बेळगावचे आहेत, पहिल्यांदा महाराष्ट्रात आले, त्यांचं महाराष्ट्राच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करूया. आणि त्यांनी हे अतिशय धैर्य दाखवलं की त्यांनी कॉमेडी पिक्चर मराठीत पण करायचं ठरवलं. आणि अं, विशेष म्हणजे त्यांना विषय आवडला. अं, योगेश जाधवचं खूप कौतुक आहे की त्यांनी अं, एक वेगळी फिल्म करण्याचं, म्हणजे कॉमेडी असताना पण एक वेगळी फिल्म कन कन्सिव्ह केली. प्रियदर्शननं खूप चांगली लिहिली पहिल्यांदा भेटल्यानंतर. तर अं, योगेश जाधव, संजय ठुबे आणि निर्माते मी तुमच्याबरोबर आहोत. आणि मराठी प्रेक्षकांना मी सांगेन की सत्तावीस जूनला तुम्ही ही थिएटरमध्ये अवश्य फिल्म बघा. आणि हे जे ते उत्साही सगळे यंग जनरेशन आहे, त्या पोरांनी इतकी सुंदर कामं केली, मुलांनी आणि मुलींनी, त्यामुळं आणि मला एक वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं. त्यामुळं सत्तावीस जूनला थिएटरमध्ये सगळ्यांनी जाऊन हा सिनेमा अवश्य बघा. एक वेगळा एक्सपिरियन्स, गोड एक्सपिरियन्स, धमाल एक्सपिरियन्स.
आणि हा शुद्ध मराठी बोलणारा डॉन आहे का त्याच्याबद्दल?
हा, म्हणजे मला पहिल्यांदा विलन करताना अशा पद्धतीचं एक अ, ज्याला न्यूनगंड असतो आणि त्याला चॅलेंज बसतो लहानपणी आणि तो कसा पार करतो आणि तो त्याचा व्यवसाय कसा शुद्ध पद्धतीने करतो आणि अ, म्हणजे कसं होतं ना, लवेबल, इनोसंट आणि तरी पण क्रूर असा विलन करायला मिळालं.